हाय फ्रेंड, नमस्कार. बघा जुटा घातलाय म्हणून रडायला लागले आमचं बाळ. बघा बाळा, तू दिसतंय दादा? अयो मोबाईल घेऊन बघा ही ही कसं बसले. हा बाय बाय कर ग, बाय बाय बाय. अयो बाय बाय कर ग बाय. हा, कसं हसते बघा. दादा बघू तुझं जुटा कुठं घातलंय दादा? दादा तुझं जुटा कुठं घातलंय? हा बघा आमची बाळं चालले आता गावाला. हा हा दादा बघू तुझं जुटा कुठं घातलंय, बघू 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 कुठं घातलंय दादा तुझं जुटा माझ्या? तिथं घातलाय होय. छान छान आहे, छान छान आहे होय. बर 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 बर. ही कसं वाकू वाकू बघतंय. हा हा उपा तू वाकू वाकू बघतोय. हा
पप्पाचा फोन आलाय, बोल बोल, पप्पाचा फोन आलाय.
पप्पा हॅलो. हं, बोला पप्पाला, बोला पप्पा. हाक मार पप्पाला, पप्पाला हाक मार.
बाबा.
पप्पा हं, हाक मारा, हाक मारा पप्पाला, हाक मारा. हं, पप्पाला हाक मार की बाय. आमचं बाळ कसं दिसतंय बघा, छान छान दिसतंय का? दिसतंय का छान छान? बघा कसं बघतंय. <laughs> छान छान दिसतंय दादा, छान छान आहे दादा. टाटा करलं, टाटा टाटा. हा दादा तू टाटा कर दादा. आदा उजव्या हातानं करावं, काढला लगेच झुटा बी सोडला. टाटा टाटा. बर तसं करू नये बाळा. हं. बाप्पू तू कर दादा, तू कर टाटा म्हण बर. वाज टाटा
टाटा.
टाटा. हं, टाटा टाटा. अयो माझा बप्पू राजा, ही आमचा बप्पू राजा आहे बघा, हे आमचा बप्पू राजा. बप्पू राजा आहे तू, बप्पू राजा. टाटाय टाटा करताय. त्यांना या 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 म्हण बर. या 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 हं? या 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 या. हा हा तसं करू, तसं करू नये बाया. तो हं, बोला फोनवर बोला, पप्पाला हाक मारा. हा पप्पाला हाक मारा. पप्पा हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो हॅलो दी ना बाहेर दे फोन.
पप्पाला बोलव.
दादा दादा कधी, दादा कधी मग, दादा कधी दादा हे घे रे पप्पाला बोल रे दादा, पप्पाचा फोन आला बोल. दी दादा, दादा कधी, दादा कडे दे. हा दी ग बाय, दी देंगा आहे दी म्हणते बाय, देंगा म्हणते दी ग. हं, दी आपल्या बाय दादाला दी, दादाला दी ग. नको पप्पाला बोल की, पप्पाला बोल की. आजारी आहे बघा, उलट्या व्हायला लागले ते आमच्या दादा.